नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशी निमित्त upvasache gulabjam बघणार आहोत आणि हे गुलाबजाम मी रताळ्यापासून तयार केलेले आहेत. एकदम छान असे हे गुलाबजाम तयार झालेले आहे आणि कोणाच्या लक्षातसुद्धा येणार नाही की हे मी गुलाबजाम उपवासाचे तयार केले आहेत आणि तेही रताळ्याचे तयार केलेले आहेत. तर खूप मस्त असे हे गुलाबजाम तयार झालेले होते. तर त्यासाठी मी एक मोठं रताळं घेतलेलं होतं. तर खूप मोठं असल्यामुळे मी ह्याचे तुकडे करून घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये मी आता वाफवून घेत आहे. तर वरण भातासोबतच मी हे रताळे मांडलेले आहेत आणि रताळ्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. तर छान असे शिजून गेलेले आहेत रताळे. तर रताळे थंड होत आहे तोपर्यंत इथे मी गुलाबजामसाठी लागणारा पाक तयार करून घेत आहे. तर त्यासाठी मी दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि अडीच वाटी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. गुलाबजामसाठी लागणारा पाक जो असतो तो खूप घट्ट किंवा पातळ नसतो. तर साधारणतः साखर जी आहे ती पूर्ण वितळून घेतली गेली पाहिजे आणि चिकटसर असं हे पाणी तयार झालं पाहिजे, म्हणजे हा गुलाबजामचा पाक तयार झाला पाहिजे. तर ह्या स्टेजला मी आता गॅस बंद करून घेते आणि छान असा हा पाक तयार झालेला आहे. एक चम्मच ह्यामध्ये मी विलायची पावडर घातलेली आहे. पाकसुद्धा तयार झालेला आहे आणि इथे रताळेसुद्धा थंड झालेले होते, तर सोलून घेत आहे. रताळ्यांची वरची साल जी आहे ती पूर्ण काढून घ्यायची आहे. आजपर्यंत तुम्ही विविध प्रकारचे गुलाबजाम खाल्ले असतील, पण रताळ्याचे गुलाबजाम अशा प्रकारे तुम्ही कधी खाल्ले नसतील किंवा बघितलेसुद्धा नसतील. तर खूप छान असे हे गुलाबजाम तयार होतात. रताळे सोलून घेतल्यानंतर अगदी बारीक किसणीने मी हे किसून घेत आहे. किसून घेतल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या ह्या रताळ्यांच्या गाठी किंवा गुठळ्या वगैरे राहत नाही, एकदम एकसारखं बारीक होऊन जातात. तर रताळे किसून घेतले, थोडे स्मॅश करून घेतले मी हाताने. आता ह्यामध्ये मी दोन मोठे चम्मच मिल्क पावडर घातलेली आहे आणि मिल्क पावडर घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण जे आहे ते. तर खूप मस्त असे हे गुलाबजाम तयार होतात. मला थोडं मिल्क पावडर कमी वाटली म्हणून आणखीन दोन चम्मच मी ह्यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे. एकूण मी चार मोठे चम्मच ह्यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे आणि आता ह्या मिश्रणाचा मी छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. बघू शकता छान गोळा तयार झालेला आहे. त्यावर मी आता एक चम्मच तूप घातलेला आहे आणि तूप घालून हा जो गोळा आहे तो छान तयार करून घेतला आहे. एकदम सॉफ्ट असा हा रताळ्याचा गोळा तयार झालेला आहे.
पुन्हा मी थोडं हाताला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता ह्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. तूप लावून घेतल्यामुळे मिश्रण जे आहे ते हाताला चिकटणार नाही आणि गुलाबजामसाठी लागणारे जे गोळे आहेत ते एकदम छान असे तयार होतात. तर मी साधारणतः छोट्या लिंबाच्या आकाराचे हे गुलाबजामचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. साधारणतः हे बारा ते तेरा गुलाबजाम झालेले होते. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. तेल छान असं तापल्यानंतर ह्यामध्ये आता मिश्रणाचे जे गोळे तयार करून घेतले होते ते टाकून घेतलेले आहेत आणि लालसर रंगावर छान असे हे तळून घ्यायचे आहेत. तर अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये हे गुलाबजाम जे आहेत ते तळून होतात. तुम्ही बघू शकता मस्त असे हे गुलाबजाम तळून झालेले आहेत आणि लक्षातसुद्धा येत नाही की हे आपण उपवासाचे रताळ्याचे गुलाबजाम तयार केलेले आहेत. तर ह्या रंगावर येऊ द्यायचं आणि मग गुलाबजाम तेलातून काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता मी पाकामध्ये हे गुलाबजाम जे आहेत ते सोडून घेते. पाकसुद्धा थोडं कोमट झालेलं होतं. तर आता ह्या पाकामध्ये सर्व गुलाबजाम सोडून घेतलेले आहेत आणि झाकण ठेवून अर्धा तास मुरू द्यायचे आहेत. तर अर्धा तासामध्ये हे गुलाबजाम छान असे मुरले जातात आणि त्या गुलाबजाममध्ये आतमध्येपर्यंत पाक छानपैकी शिरल्या जातो. तर मस्त असे हे रताळ्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर आजचे हे उपवासाच्या गुलाबजामची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप मस्त असे हे गुलाबजाम तयार झालेले आहे. आतपर्यंत छान पाक मुरलेला आहे ह्यामध्ये. आणि हो, ह्या आषाढी एकादशीला हे ratalyche Gulabjamun तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.